हा, तुम्ही मोबाईल जप्त करा कायदेशीर, आम्ही कायदेशीर सोडू.
हे भाऊसाहेब.
तुमचा अधिकार मला बोलायचं नाहीये. त्यांना कसं काय म्हणतात तुम्ही मोबाईल जप्त केलाय म्हणून?
यांनी ये ना माझ्याकडे.
तुम्हाला इलिगली मोबाईल जप्त कसं काय केला तुम्ही?
ना.
मग का तुमचा मोबाईल घ्यायचा काय संबंध आहे? कोर्टात आल्यावर तुम्ही आरोपीच्या नातेवाईकाचा मोबाईल घेता का?
नातेवाईकाचं काय पद्धत द्यावं लागेल ना तिथं ताबा पावती करून.
काय संबंध आहे त्यांचा मोबाईल घ्यायचा कोर्टात आल्यावर?
ताबा पावती करून त्याचा मोबाईल मग
कशामुळे जप्त केला तुम्ही?
जप्त नाही, त्यांचे नातेवाईकच नव्हते तर मग कसं काय?
त्यांचा मोबाईल घेतलाय, त्यांना मला मोबाईल द्या.
यांचे नातेवाईक आले नाही, मग मोबाईल कोणाकडे द्यायचा? जो जबाबदार व्यक्ती त्याच्याकडे ताबा
नाही नाही, मोबाईल देऊन टाका तुम्ही. मोबाईलचं काय आहे का कोर्टामध्ये? तुम्ही आरोपीला कोर्टात घेऊन आला.
बोलू नका बरं माझ्यावर. तुम्ही या या गाडीत बसा.
मोबाईल देऊन टाका म्हणा त्यांचा.
ताबा पावती करावं लागेल ना ताब्यात दिल्याची म्हणून.
ताबा कुठं कोर्टामध्ये असतो का ताबा?
सही घ्यावं लागेल ना. तुम्ही व्हिडिओ काय काढतोय माझा?
अहो, तुम्ही ताबा कोर्टामध्ये असतो का मोबाईलचा आरोपीच्या नातेवाईकाचा?
हातात दिल्याची द्यावं नाही लागणार आपल्याला.
तुम्ही ताबा कुठे घेतला मोबाईलचा? एक मिनिट थांबा. तुम्ही कोर्टात आल्यानंतर नातेवाईकाचा मोबाईल घेतलाय तुम्ही.
त्यांच्याशी.
नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ बघितल्यानंतर हा संपूर्ण प्रकार तुम्हाला लक्षात आला असेल. गुन्हा सिद्ध होण्यापूर्वी कोर्टामध्ये जे नातेवाईक येतात त्यांना आणि त्यांच्यासोबत आलेल्या व्यक्तींचे मोबाईल या पोलीस अधिकाऱ्याने जप्त केले आणि तेच मोबाईल जप्त करण्याचा अधिकार या पोलीस अधिकाऱ्यांना कोणी दिला असा प्रश्न या तरुणाने उपस्थित केला आहे. जोपर्यंत कोणत्याही व्यक्तीचे गुन्ह्यामध्ये नाव येत नाही, म्हणजेच जर त्या व्यक्तीचे नाव गुन्ह्यामध्ये असेल तर पोलीस अधिकारी केवळ त्याच व्यक्तीचा मोबाईल चेक करू शकतात किंवा जप्त करू शकतात. इतर कोणत्याही व्यक्तीचा मोबाईल घेण्याचा अधिकार पोलिसांकडे नसतो. जर एखाद्या व्यक्तीवर कसल्याही प्रकारचा गुन्हा दाखल नाही तरी देखील पोलिसांनी जर त्या व्यक्तीचा मोबाईल चेक केला किंवा जप्त केला तर तो व्यक्ती पोलिसांविरुद्ध हायकोर्टात रिपिटेशन फाईल करू शकतो. त्याच्या राईट टू प्रायव्हसीचे व्हायोलेशन झाले म्हणून त्या पोलीस अधिकाऱ्यावर गुन्हा देखील दाखल होऊ शकतो. त्यामुळे अशा प्रकारे जर एखादा पोलीस तुमचा मोबाईल चेक करत असेल किंवा जप्त करत असेल तर त्याला घाबरण्याचे कोणतेही कारण नाही, याचीच जाणीव या तरुणाला होती. त्यामुळे शेवटी या पोलीस अधिकाऱ्याला सर्वांचे मोबाईल वापस करावे लागले. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.